तर हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं आजच्या एक नवीन रेसिपीसोबत तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे मस्त असा चमचमीत झणझणीत सांबर. तर झणझणीत तर नाही म्हणता येणार, पण बघून असंच वाटणार आहे. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी कुकर घेतलं आहे मी आणि एक कप तूर डाळ घेतली. आता तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार करू शकता, तुम्हाला किती प्रमाणात बनवायचं आहे तसं. तर मी इथे एक कप घेतली होती तुरीची डाळ आणि ती घरची तुरीची डाळ आहे, त्याच्यामुळं मग मी व्यवस्थित धुवून घेणार आहे. आणि दुकानची जरी असली तरी पहिले ती आपल्याला धुवूनच घ्यावं लागते, कारण बरीचशी धूळ वगैरे राहतीच किती नाही म्हटलं तरी, आणि घाण पाणी निघतंच. तर त्याच्यामुळं मग व्यवस्थित अशी धुवून घेतली एक दोन पाण्याने आणि त्यानंतर मग गॅसवर चढवली आहे. तर आता इथे ना डाळीच्या अंदाजाने पाणी टाकायचं आपल्याला. आता तूर डाळ शिजायला किती पाणी पाहिजे तर त्या हिशोबाने पाणी टाकायचं आहे आणि एक शिट्टी काढून घ्यायची आहे आणि एक शिट्टीची वाफ भरून द्यायची आपल्याला. म्हणजे दोन शिट्ट्या नाही करायच्या, पण दुसऱ्या शिट्टीची जी आहे ती वाफ करायची, म्हणजे आपली जी डाळ आहे ती व्यवस्थित एकदम स्मूथ स्मूथली शिजल. त्यानंतर मी इथं भाजीपाला घेतला आहे थोडासा काही, जो तुम्हाला आवडत असेल तो घ्यायचा आहे. आता जेवढा माझ्याकडे होता तेवढा मी घेतलेला आहे. तर इथे बघा आपली डाळ जी आहे ती एकदम छान अशी शिजलेली आहे. आता आपण फोडणीकडे जाऊया. तर इथे मग मोठी कढाई घेतली आहे, त्यामध्ये टाकलं तेल. तेल कडकडून तापून द्यायचं. त्यानंतर मग मोहरी टाकायची. मोहरी चांगली व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये जिरं टाकायचं आणि जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत आपण. कढीपत्ता व्यवस्थित भाजला की त्यामध्ये हिंग टाकायचं थोडंसं. त्यानंतर दोन लाल मिरच्या मी व्यवस्थित तोडून घेतल्या आणि त्या तळून घेतल्या तेलामध्ये. तिखट जर असल्या तर तुम्ही एकच टाकू शकता. त्यानंतर थोडीशी मेथी दाणे टाकले, याची चव आहे ना खूप छान येते सांबारला. आणि खरपूस असे भाजून घ्यायचे आहे, खूप छान अशी टेस्ट येते. त्यानंतर हे बघा व्यवस्थित अशी खरपूस मी भाजून घेतली तेलामध्ये. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला एक कांदा. कांदा जो आहे तो उभा स्लाईसचा कापून घ्यायचा आहे. मी दोन कांदे घेतली होती छोट्या साईजचे आणि ते व्यवस्थित अशी उभी कापून घेतले. आता कांदा थोडासा आपण एक दीड मिनटं जो आहे तो फक्त कांदाच परतवायचा, म्हणजे कांदा जो आहे तो पूर्ण मोकळा होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर हे बघा टोमॅटो टाकायचे आणि प्रत्येक जो भाजीपाला घ्याल तुम्ही त्याच्या जे आहे ते एकसारखेच कापा, म्हणजे एकसारखे शिजले जातील. तर मी इथे दुधी टाकला, बटाटा टाकला, त्यानंतर शेवग्याच्या शेंगा टाकल्या आहे थोड्याशा. तर तुमच्याकडे जे असलं ते तुम्ही टाकू शकता, माझ्याकडे जेवढं होतं तेवढं तुम्ही आता गाजर पण टाकू शकता याच्यामध्ये, पण जे जो भाजीपाला असला तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर आता व्यवस्थित त्याला परतून घ्यायचा आणि त्यानंतर ही भाजी जी आहे ती शिजायला जितकं पाणी लागेल त्यानुसार तुम्ही पाणी टाकून झाकण ठेवायचं आहे आणि मस्तपैकी शिजून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे ना मी आता चेक करणार आहे.
की आपल्या भाज्या ज्या आहेत त्या व्यवस्थित शिजल्या आहे की नाही. तर एक काटा चमच्याच्या साहाय्याने बघायचं आहे. तर मला आहे ना सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या शिजल्या होत्या, पण शेवगाच्या शेंगा ज्या आहेत थोड्याशा कचरट वाटत होत्या. तर मग त्याच्यामुळं मी आणखीन एक पाच एक मिनटं जे आहे झाकण ठेवून शिजवून घेतले आहे. तर त्यानंतर हे बघा इथे ना डाळ जी आपली शिजवली होती ती याच्यामध्ये टाकून घेतली मी डायरेक्ट. आणि त्यावर आता आपल्याला मसाले टाकायचे. तर एक मोठा चमचा जो आहे तो सांबार मसाला टाकलेला आहे मी, पोह्यांपेक्षा जो मोठा चमचा असतो ना थोडासा तो. त्यानंतर एक मोठा चमचा धना पावडर टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे अर्धा चमचा, छोटा अर्धा चमचा. त्यानंतर इमली चटणी चिंचेचं जे पाणी आहे ना, चिंचेचं पाणी करून घेतले किंवा गोळ करून घेतलं आहे व्यवस्थित गरम पाण्यात भिजत घालून. त्यानंतर आहे ना ही लाल तिखट, आता ही ना चवीला तिखट नाही आहे पण रंगाला चांगली आहे, तर त्याच्यामुळे मग ही तीन चमचे टाकलेली आहे मी. तिखट एवढी काही खास नव्हती पण कलर छान येतो त्यामुळे, आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे एकदम एकजीव. आणि हे त्यानंतर आता चिंच टाकली तर थोडासा गूळ जाईल, म्हणजे आंबटपणा जास्त आंबट नको त्यामुळे थोडासा गूळ टाकले. आणि आता हे सगळं एकजीव करून घेणार आहे व्यवस्थित. मसाला जो आहे तो डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा. आणि त्यानंतर थोडंसं आता क्वांटिटीनुसार पाणी टाकायचं. आता तुम्हाला किती करायचं आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचं. मी वरून एक तांब्या इतकं पाणी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर परत झाकण ठेवायचं आहे आणि परत चांगलं उकळून घ्यायचं आहे. एक पाच ते दहा मिनटं जे आहे ते खळखळून उकळून द्यायचं आहे, म्हणजे जे आपली सांबारची जी चव आहे ती चांगल्या प्रकारे येईल. तर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आता, आणि ताट ठेवायचं आहे वरून झाकण आणि चांगली उकळ काढून घ्यायची. चांगले पाच एक मिनटं फुल गॅसवर उकळून द्यायचे, चांगले एकदम कडकडीत उकळवायचं आहे. आणि मग त्यानंतर तुम्ही सर्व करू शकता. तर आता इथे ना मी झाकण ठेवून एक पाच एक मिनटं चांगलं उकळून घेते आणि त्यानंतर भेटते डायरेक्ट तुम्हाला. तर इथे आपलं सांबार तयार झालेलं आहे. आता आपण सर्व करणार आहोत. तर मस्तपैकी अशी मऊ लुसलुसीत इडली घेतलेली आहे मी ताटामध्ये आणि त्यावरती मस्त असं सांबार टाकणार आहे. आणि बघू शकता आपलं सांबार किती छान दिसते आणि तितकं टेस्टी पण होतं. नक्की तुम्ही पण ट्राय करा. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. म्हणजे नवनवीन येणारे व्लॉग किंवा रेसिपी सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळत जातील. आणि पहिल्यांदाच जर कोणी चॅनलवर आले तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. पुढचा व्लॉग लवकरच बघायला भेटेल.